आपल्या हॉटेल भाग्यश्रीला आज गुरुवार, आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की आपली तब्येत लय खराब असल्यामुळे हॉटेल बंद ठेवलेलं आहे. कारण की वस्तात बनवत नाही, मी स्वतः बनवत असल्यामुळे हॉटेल बंद आहे. आज लांबून जे बी येणार होते त्यांनी नोंद घ्यायची की आज हॉटेल बंद आहे आपलं, तब्येत खराब असल्यामुळे. उद्या शुक्रवारपासून हॉटेल चालू आहे. सगळ्यांनी कृपा करून नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री वार शुक्रवार आहे, आज चतुर्थी असल्यामुळे हॉटेल बंद आहे. चतुर्थीची बोकडं कापत ना आपण, हॉटेल बंद आहे. सगळ्यांनी नोंद करून घ्या की आज हॉटेल अजून बंद आहे. काल बी बंद होतं, आज बी बंद आहे, उद्या शनिवारपासून चालू आहे, कारण की आज चतुर्थी असल्यामुळे हॉटेल बंद आहे. धन्यवाद.
जे माणसे मनात तीच आणली घरात. हॉटेल भाग्यश्री, भाग्यश्रीचा बर्थडे होता म्हणून खास भाग्यश्रीला गिफ्ट फॉर्च्युनर दिली. हॉटेल भाग्यश्री बार्शी शोरूम एका दिवसात आपल्याला ब्लॅक कलर म्हणल्यावर ब्लॅक कलर दिलेला. बार्शी शोरूमला सगळ्यांनी आवश्यक भेट द्या.
हॉटेल भाग्यश्री वार रविवार, आज 1 तारीख, आज आपला बर्थडे असते, त्याच्या पाय हॉटेल बंद ठेवलेला आहे, कारण की आपला बर्थडे घरचे म्हणले की सगळं आपल्याला बनवायचं आहे, देवाला जायचं आपल्याला, त्याच्या पाय हॉटेल भाग्यश्री आज बंद आहे. सगळ्यांनी नोंद करून घ्या. आणि कुणी येत असेल लांबून तर त्याने आज येऊ नका, उद्या या, कारण उद्या चालू आपण नवी गाडी घेतलेली आहे, त्याची पूजा देवापाशी करायची आपल्याला. तुळजापूरच्या आईला आणि येडायला पूजाला जायचंय दर्शनासाठी, त्याच्या पाय हॉटेल भाग्यश्री बंद आहे. सगळ्यांनी ध्यान ठेवा, जे येणार लांबून तरी कुणी येऊ नका. सगळ्यांचे आभार.
कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे, मोठा मोबाईल आहे, त्याच्यामध्ये इंटरनेट आहे, त्याच्यामध्ये सोशल मीडिया आहे आणि याच सोशल मीडियाचा नाद तरुण तरुणाई, वयोवृद्ध, लहान मुलं या सगळ्यांना लागलेला आहे आणि अनेक जण या सोशल मीडियाचा वापर योग्य पद्धतीनं करतायत, तर काही जण या सोशल मीडियाचा वापर चुकीच्या पद्धतीनं करतायत. पण मात्र ज्या पद्धतीनं या सोशल मीडियावर काही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून काही जणांचा रोजगार, उद्योग हे सुद्धा उभा राहिलेला आहे आणि त्यामधून ते मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहेत, प्रसिद्ध झालेले आहेत आणि लखपती करोडपतीसुद्धा झालेले आहेत. अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर फेमस होऊन त्यांनी त्यांच्या उद्योगाला चालना दिलेली आहे आणि त्या संदर्भात काही व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. आता ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री या नावाचे व्हिडिओ त्यांचे मालक हे सोशल मीडियावर टाकत असतात आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. आता हॉटेल भाग्यश्री ही सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूर धाराशिव रोडवर आहे आणि त्या ठिकाणी जेवण उत्कृष्ट मिळतं, चांगल्या पद्धतीनं मिळतं, क्वालिटी बरोबरच क्वांटिटीसुद्धा मिळते, एकदम स्वस्तात मस्त फुल जेवण मिळत असल्यामुळं मोठी गर्दी हॉटेल भाग्यश्रीवर होते. मग कुठलाही देखावा नाही, बडेजाव नाही किंवा मोठेपणा नाही. ज्या दिवशी हॉटेल बंद आहे त्या दिवशी बंद आहे हे ठामपणानं खंबीरपणानं सांगणारे भाग्यश्री हॉटेलचे संस्थापक म्हणजे त्या ठिकाणचे जे मुख्य आहेत ते त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकू लागले की बाबा प्रामाणिकपणानं आज हॉटेल बंद आहे, आज हा वार आहे, आज गुरुवार आहे, आज शुक्रवार आहे, जो कोणता वार आहे, माझ्या पाठीमागं असं काम आहे, आता सध्या पाऊस चालू आहे, माझा वाढदिवस आहे म्हणून हॉटेल बंद आहे, असे त्यांनी स्पष्ट कारणं देत ज्या दिवशी बंद आहे त्या दिवशी बंद आहे असं सांगितलं. कारण की जे जेवायला येणारे खवय्ये आहेत किंवा ज्यांना जेवणासाठी यायचं आहे त्याची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये म्हणून त्यांनी हॉटेल बंद असल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं. पण मात्र काही जणांनी त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं की आठही दिवस तुमचं हॉटेल बंद असतं तर मग चालू कधी असतं, काय कसं असतं, असं म्हणून म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं. पण मात्र लोक जेवढी नावं ठेवतात तेवढा माणूस मोठा होत असतो हे उदाहरणासहित आता सत्य झालेलं आहे. आणि हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांनी थेट फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे. आता फॉर्च्युनर गाडी घेणं हे काही साधं सोपं काम नाही आहे. फॉर्च्युनर गाडीची किंमत 50-55 लाख रुपयाच्या घरामध्ये आहे. एखादा नोकरी करणारा, व्यवसाय करणारा माणूस कशा पद्धतीनं बदलू शकतो हे त्या हॉटेलच्या माध्यमातून हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे की कुठलंही शिक्षण नसताना, जास्त अभ्यास नसताना फक्त व्यवसायाच्या जोरावर आणि व्यवसाय वाढवण्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी घेतलेली जी धावा आहे, भरभराटी आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी थेट फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे. त्यामुळं हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांचं कौतुक देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. नाही तर एकीकडं मोठ्या प्रमाणात शिकूनसुद्धा सवरूनसुद्धा पाहिजे तसे नोकरी मिळत नाही, हाताला काम नाही, काय करू काय नाही असे वेगवेगळे प्रश्न समोर असताना कुठल्याही कामाला न लाजता, कुठलाही व्यवसाय टाकायला न लाजता थेट हाताला जे काम मिळेल ते करून आणि एक स्वतःचा व्यवसाय उभारून एक तरुण कशा पद्धतीनं लखपती करोडपती होऊ शकतो हे त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर अनेक जण स्टार होत आहेत, रातोरात त्यांचे जीवन बदलत आहेत आणि त्याचबरोबर अनेक उद्योजकसुद्धा सोशल मीडियामुळं घडत आहेत आणि त्यांच्या उद्योगाला भरभराटी मिळत आहे. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण सोशल मीडियाचा योग्य वापर होताना दिसतोय आणि काही जण चुकीचा वापर करतायत, या दोन्हींबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.